हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी सोयबीन बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर ती भाजी मी कशी बनवणार आहे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर please like, share and subscribe करा. तर मी हे सोयबीन घेतलेत, भिजवून त्याला दोन भाग केलेत. हे 100 ग्रॅम सोयबीन आहेत. त्यानंतर एक मोठा साईजचा बटाटा घेतला मी चिरून. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे चिरून मी, एक टमॅटो चिरून घेतलेला आहे आणि मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कारण मला सोयबीन बटाट्याची सुकी भाजी करायची आहे. आणि कोथिंबीर घेतला. आता बाकीचे मसाले मी तुम्हाला पुढची कृती असेल तेव्हा दाखवणार आहे. चला, आता मी तेलामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता मी हिरव्या मिरच्या टाकणार आहे याच्यामध्ये. आता मी टमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची हे तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहे छानपैकी. तुम्ही बघू शकता. आता मी मीठ टाकणार आहे याच्यामध्ये थोडंसं. आता मी हळद टाकली याच्यामध्ये थोडीशी. अर्धा चमचा धना पावडर टाकली मी याच्यामध्ये. त्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला पावडर टाकली आहे. आता मी बटाटा टाकला याच्यामध्ये. आता बटाटा, कांदा, टमॅटो हे एकजीव करून आता मी सोयबीन टाकले तर त्यावर कोथिंबीर टाकली आहे. आता पूर्ण एकजीव करून घेणार आहे परत. आता मी व्यवस्थित एकजीव करून घेते. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आता मी व्यवस्थित हलवून घेणार आहे. आता मी पाणी ओतणार आहे याच्यामध्ये अर्ध ग्लास. हे व्यवस्थित हलवून घेणार आहे पूर्ण सोयबीन बटाटा व्यवस्थित. आता मी झाकण ठेवणार आहे याच्यावरती आणि झाकण ठेवून मी याला 20 मिनटं शिजू देणार आहे असंच. आता आपली सोयाबीनची भाजी झाली आहे का बघूया. आपला सोयबीन बटाटा रेडी झालेला आहे एकदम. तुम्ही बघू, सुकी सुकी भाजी करायची होती. सो आपली सोयबीन बटाटा रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.